जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे shweta gujar आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग सर्वप्रथम आपण देवपूजा करून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. तर चला आधी आपण देवपूजा करून घेऊयात. तर यात आपण देवपूजा सुद्धा करून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही माझी देवपूजा झालेली आहे. तर चला आता मी तुम्हाला सांगते भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. त्याआधी आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. तर चला आता आपण जाणून घेऊयात भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ. आणि तुम्हाला जर भगवद्गीतेसंबंधित आणखीन काही माहिती हवी असेल तर तीही तुम्ही मला विचारू शकता. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या श्लोकाचा अर्थ जाणून घेणार आहोत. कर्मफळ भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करणारा साधक कमलपत्र पाण्याने स्पर्शिले जात नाही, तत्वतः पाण्याने प्रभावित होत नाही. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. याचं तात्पर्य खूपच सुंदर आहे, तर तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर चला आता याचा अर्थ तर मी तुम्हाला सांगितला. आता आपण जाऊन तुळशीची पूजा करून घेऊयात. त्यानंतर आपण आपल्या हरणीलाही भेटूयात आणि हरणी हरणीचीही पूजा करून घेऊयात. आणि खरं तर कालचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं की काल तीन तीन गुड न्यूज होत्या आणि कालचा व्हिडिओ खूप छान बनवायचा असं माझ्या मनात होतं, पण झालं काही वेगळंच. आम्ही सेलिब्रेशन चालू केलेलं आहे, जेव्हा चालू केलं तेव्हाच अचानकच लाईट गेली आणि सेलिब्रेशन कंप्लीट होस तर लाईट आलीच नाही. त्यामुळे कालचा व्हिडिओ काय एवढा नीट बनू शकला नाही.
पण चला आता आपण तुळशीला पाणी घालून घेऊयात आणि त्यानंतर हरणीचीही पूजा करून घेऊयात. तर चला आता मी तुळशीची पूजा करून घेते. बघू शकता तुम्ही, माझी इथे तुळशीची पूजा झालेली आहे. आता आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात. ही बघा इथे बसलेली आहे हरणी आणि आता ही थोडं थोडं काही असं खायला लागलेली, त्याच्यामुळे आम्ही इथे तिला गवत सुद्धा ठेवलेलं आहे. तर बघा आता माझी हरणीची ही पूजा करून झालेली आहे. पूजा करूच तर ती उठली नाही आणि आता उठली आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते आमची बाकीची जनावरं. तर ही बघा इथे दोन गाई बांधलेल्या आहेत आणि बाकीचे जनावर जे आहेत ते दुसऱ्या कोट्यात आहेत. आणि असा आहे आजचा बाहेरचा व्ह्यू. तर चला आता आपण भट्टीवर सुद्धा एक चक्कर मारून येऊयात. काल आप्पाचा बर्थडे होता, मग बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी काल आई आली होती आणि आज सकाळी खूपच लवकर आजी आली होती. मी मम्मीला सांगितलं की आजी आली तर मम्मीचा विश्वासच बसत नव्हता. तर बघा, तर चला आता आपण भट्टीवर एक चक्कर मारून येऊयात.
आणि हे बघा, ह्या घराचं आता सध्या प्लास्टरचं काम सुरू आहे. आणि आता मी जाते भट्टीवर. आणि हे बघा, इथे आता दूध घोटायला सुरू आहे. आणि इथे आहे कमाजी. आणि हे बघा, इथे खवा पण तयार झालेला आहे. आणि हे बघा, इथे बसलेले आहेत दादा आणि यांचं पण दूध घोटायला इथं सुरू आहे. आणि चला आता मी तुम्हाला एक दुसरंच काहीतरी दाखवणार आहे. पलीकडे तिकडे गाणे वाजायला सुरू आहेत आणि तो कृष्ण आणि अक्षय बघा कसा डान्स करत होते. आणि मी यायलेले दिसले की बघा कसा अक्षय पळून गेला. आणि ते आहे कृष्णा. तर चला आता मी निघालेली आहे घरी. आणि घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आपली मनू काय करते. एक दोन दिवस तर ती फक्त ओरडतच होती, जागा नवीन असल्यामुळे जरा. तर चला आता आपण बघूयात मनू काय करते ते. तर चला आता मी दाखवते की मनू काय करते. तर हे बघा, मनू इथे कशी शांत बसलेली आहे आणि तिला खाण्यासाठी इथे अशी शिवरी बांधलेली आहे. आणि हे बघा, इथे बसलेले आहेत बाबा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि उद्या आपण जाणून घेऊयात भगवद्गीतेतील पुढील माहिती. आणि पुढील माहिती खूपच महत्त्वपूर्ण आहे, तर तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.